नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आज आहे गणपती बाप्पा येऊन चौथा दिवस. तर आज 4 दिवस झाले गणपती बाप्पाला घरी येऊन. तर एकदम असं छान वाटत आहे आणि मनसुद्धा खूप प्रसन्न होत आहे. सकाळ संध्याकाळ आरती, नैवेद्य, तर खूप असं भारी वाटतं एवढे 10 दिवस. आणि आमच्या घरी 10 दिवस गणपती असतो. तर संध्याकाळचा प्रसाद, सकाळचा प्रसाद काय बनवायचं नैवेद्याला त्याची पण. तर इकडे आता मी ना भाजी बनवत आहे, स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर गवार आणि वालाची सुकी भाजी बनवायची. तर म्हटलं चला तुम्हालासुद्धा दाखवूया कशी बनवते. तर आता कढई ठेवली मी आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतले. तर आणि फक्त फोडणी एवढीच करायची, लसूण नाही टाकायचा. तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाका, आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही फक्त जिरे आणि मोहरी आणि नंतर हे वालाच्या शेंगा किंवा गवारीच्या शेंगाची भाजी असली ना तर अशीच बनवतो. तर इथं भाजी फोडणीला दिली, त्याच्यानंतर आता खालीवर करून घेते आणि नंतर थोडीशी हळद पण टाकून घ्यायची. नंतर लगेचच थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. तर एकदम सोप्या पद्धतीने वालाच्या शेंगाची भाजी आहे, कारण यात मिक्स आहे गवार आणि वाल, कारण भाजीच थोडी थोडी होती. म्हटलं चला एकत्रच बनवूया, थोडीशी आहे. तर मीठ पण टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे लाल तिखट. तर ह्या भाज्यांना आम्ही शक्यतो लाल तिखटच टाकतो, गरम मसाला काही वापरत नाही. तर ज्या भाज्याला लागतो त्यालाच टाकतो, पण अशा भाज्यांना गरज नाही लागत, त्याच्यामुळं फक्त लाल तिखट टाकूनच करतो. तर खूप अशी छान होती अशा तिखटाच्या भाज्या पण काय काय. तर घेवडी, वालाच्या शेंगा, परत हे अशा भाज्या ना तिखटामधल्याच चांगल्या लागतात. तर आता हे फक्त खालीवर करून घेते आणि त्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, एकदम मस्त लागते. पण पाणी वगैरे काय टाकायचं नाही, फक्त या भाजीला ना वाफेवर शिजू द्यायची, वर पाणी ठेवायचं आणि नंतर ही भाजी चांगली शिजू द्यायची, बारीक गॅस करायचा. तर आता इकडे मी शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेते थोडासा. शेंगदाण्याचा कूट पण टाकून झाला आणि नंतर परत खालीवर करून घेते. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर तुम्हाला पण आवडत असेल ना अशी भाजी तर तुम्हीसुद्धा बनवा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी झाली ती. तर आता याच्यावर फक्त पाणी ठेवायचं आणि वाफेवर 5-6 मिनटं बारीक गॅस करून त्याच्यावर शिजू द्यायची. एवढी छान शिजते, एकदम मऊ भाजी होते. गवारीची आणि वालाच्या शेंगाची ही मिक्स आहे, तुम्ही वेगवेगळी पण करू शकता. तर आता इकडे याच्यावर पाणी ठेवून घेते आणि छानपैकी ही वाल गवारीची भाजी शिजवून घेते. तर आता इकडे कुकरसुद्धा लावलेला आहे, कारण याच्यामध्ये मला बनवायची आहे छोल्याची भाजी. तर छोले मी कुकरला आधी शिजायला लावले होते, नंतर त्याला भाजी फोडणीला टाकणार आहे. तर फक्त कांदा टोमॅटोवरची छोल्याची भाजी करणार आहे. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी छोला मसाला पाहायचा असेल ना तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. पण आता हे काय रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर नाही केली छोले मसाल्याची.
तर आता इकडे चपात्या पण म्हणजे करते मी, इकडं लाटायचं काम चालू आहे आणि इकडं टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर आता इकडे छोला मसाला पण झाला बनवून, मस्त झालेला आहे छानपैकी. कारण थोडीशी अशी भाजी पण लागते, एकदम सुक्या भाजीने काय पोट भरत नाही, त्याच्यामुळे एक सुकी आणि एक थोडीशी अशी पातळ भाजी लागते. तर चपात्या लाटायचं काम चालूच आहे माझं. तर इथं मी सकाळी असं स्वयंपाक करून घेतला का मग बाकीचे कामं उरकतात, कारण स्वयंपाकाचं मेन महत्त्व पटकन सकाळी लवकर झालं ना तर मग बाकीचे पण कामं लवकर आवरतात. तर आता जेवणं बिवणं करून घेत होतं आणि नंतर आता बघूया काय करायचं ते. तर चला मग आता माझ्यासोबत तुम्हाला पण घेऊन जाते मी कुठं चालले तिकडं. तर आता चला आम्ही आलेलो आहोत, गाडीतून चाललेलो आहोत. तर आम्हाला जायचं आहे नेरूळला. तर नेरूळला आम्हाला शिवडला जायचं आहे, कारण डीमार्टमध्ये जायचं आहे. तर चला म्हटलं तुम्हालासुद्धा थोडंसं तिथलं दाखवूया. तर असं आम्ही उलवे ते शिवडला चाललेलो आहोत. तर तिथं डीमार्टपाशी गेलोत आम्ही आणि नंतर लगेचच बॅग वगैरे पॅकिंग करायला लागते. तर एवढी गर्दी होती तिथं, बॅग पॅकिंग करायलाच एवढी गर्दी होती, तर आतमध्ये किती गर्दी असेल. तर आता आम्ही आतमध्ये आलो डीमार्टमध्ये. तर इथं चाललं होतं आमचं डिसिजन काय घ्यायचं आहे काय नाही. तर आम्हाला थोडंसंच सामान घ्यायचं होतं, एक तेलाचा डबा घ्यायचा होता आणि त्याच्यानंतर तांदूळ मेन घ्यायचे होते, कारण आम्हाला गणपती जायच्या दिवशी आहे ना थोडंसं जेवण बनवतो आम्ही दरवर्षी, तर त्याच्यासाठी थोडंसं साहित्य घ्यायचं होतं. तर ते तुम्ही आता पुढे पाहाच काय काय घेतोय. तर इथं छानपैकी अशा कपडे वगैरे सगळं काय पाहिजे ते मिळतं. परत काचाचे बाऊल भरण्या. तर आम्ही ना आता इकडे टॉवेल घेत होतो, आम्हाला टॉवेल घ्यायचा होता एक आणि थोडेसे नॅपकिन घ्यायचे होते किचन वाट्यावर हात वगैरे पुसायला, किचन पुसायला. तर आम्ही वरती आलो आणि टावेल पण घेतला. तर नंतर मग ते नॅपकिन पण आम्ही घेतले, तिकडं पुढे होते, आम्हाला काही सापडतच नव्हते. तर शोधत शोधत आम्ही पुढे गेलो, तर हा टावेल आम्ही पसंत केला, कलर पण हा पसंत केला. आणि त्याच्यानंतर आता आम्ही ते नॅपकिन घेतले आणि छानपैकी असं परत बाहेर निघालेलो आहोत. तर आता इथं छानपैकी प्लॅस्टिकचे, तर इथं पडदे वगैरे खूप छान छान अशा वस्तू आहेत. तर आम्ही फक्त पाहत होतो, कारण आम्हाला पडदे वगैरे काय घ्यायचे नव्हते, फक्त टावेल आणि नॅपकिन घ्यायचे होते, त्याच्यामुळं आम्ही इथं वरती आलेलो. तर खूप सुंदर असं आहे. तर आता आम्ही खाली चाललो. तर आम्ही इकडे आहे ना सामान घेऊन ट्रॉली साईडला लावून ठेवली होती, तीच आम्हाला सापडत नव्हती, कारण ट्रॉली जिकडे लावली ना तिकडे ते मुली तिथं काम करतात त्या साईडला कुठंतरी लावून देतात, कारण माणसांना यायला जायला जागा नसते त्याच्यामुळं. तर ट्रॉली सापडत नव्हती, मग नंतर सापडले आणि लगेच बिल काउंटरवर आलोत आणि इथं आता आम्हाला बिल करायचं आहे. तर आता इथं मी नंबरला ट्रॉली लावली आणि नंतर लगेचच बिल करून घेऊया म्हटलं, नंतर आपल्याला जायचं आहे घरी.
तर आता इथं तो एक काहीतरी बोलत होतं, तर म्हटलं आपला पण नंबर आलेला आहे, थांबा आता जाऊ नका. तर आम्ही इथं असं लाईनीमध्ये उभा होतो आणि बिल करून लगेचच घरी आलो. तर घरी आल्याच्यानंतर थोडंसं चेंज केलं आणि नंतर लगेचच म्हटलं चला ते आणलेलं सामानसुद्धा काढून घेऊया. आणि थोडे भाजी पण आणली होती, कारले, टोमॅटो आणि बटाटे, कारण मार्केटमध्ये काही भाजी जास्त मिळाली नाही पावसामुळे. तर आता इकडे मी हे नॅपकिन आणलेले आहेत किचन वाट्यावर आणि छान आहेत हे, म्हणजे किचन पुसायला आणि काय हात पुसायला. तर हे असे स्वयंपाक करताना कपडे लागतात असे. तर आता इकडे टॉवेलसुद्धा आणलेला आहे, तर तो पण चांगला मिळाला आम्हाला. काय किंमत हे मी काय पाहिली नाही. तर अशा पद्धतीने सामान थोडंसं खरेदी केलं आम्ही डीमार्टमध्ये आणि हे सामान आम्हाला फक्त शेवटच्या दिवशी लागत होतं, कारण बाकीचं सामान घरामध्ये आहे. तर हे वरवेचे तांदूळ आणलेले आहेत, म्हणजे बगरीचे, कारण एकादशीला तांदूळ लागतात मला, उपास असतो ना, तशी साबुदाणा खिचडी काय जास्त खात नाही मी. तर हे पापड पण आणलेले आहेत शेवटच्या दिवशी गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी तळण्यासाठी. परत हे फोडणीला टाकायला ना, ही वेगळीच कुठली मिरची आहे काय माहिती हो, डाळीला टाकायची. तर तूप पण आणलेलं आहे रवा बनवायला. तर आंबारी मसाला असं थोडंसं काय काय लागतं, छोले मसाला. तर भाजीचं काय अजून नियोजन केलं नाही, मटकीची करतोय का चण्याची करतोय, तर बघूया आता कुठली भाजी करायची. तर इथं मटकी पण आणली आणि चणे पण आणलेले आहेत घरामध्ये. उडदाची डाळ आणली, तर उडदाची डाळ पण घरात लागते, त्याच्यामुळे म्हटलं चला ती पण घेऊया. आणि हे बेसन पीठ ना कधी दळून नसलं आणलं तर हे छानपैकी मी घेऊन येते डीमार्टमधून, कारण दळलेलं नसलं तर अचानक ऐन टायमाला कामाला येतं. तर आता इथं लोणचाची भरणी पण आणलेली आहे. तर असं थोडंसं सामान आम्ही डीमार्टमधून खरेदी केलं आणि नंतर घरी आलो. मग घरी संध्याकाळचं परत दुसरं रुटीन. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर एक चमचासुद्धा आणला आहे, कारण आता लागतील ना चमचे वगैरे भाजी बिजी वाढायला त्याला, म्हणून घरात आहेत, पण म्हटलं चला अजून एखादा घेऊया. तर ही चॉकलेट पण आणली. तर चला मग बाय बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.